आज आपण या ठिकाणी भाकरी बनवणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला एका परातीमध्ये मी पीठ टाकून घेतले आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून ते पीठ व्यवस्थितरित्या एकजीव करून घेतला आहे. आणि हे पीठ जोपर्यंत मऊ होत नाही तोपर्यंत ह्याला हलक्याशा हाताने आपल्याला चुरून घ्यायचं आहे. भाकरी ही आपल्या आरोग्यासाठी खूप हेल्दी मानली जाते. महाराष्ट्रामध्ये शक्यतो सकाळी चपाती आणि संध्याकाळी भाकरी असा आहार घेतला जातो. संध्याकाळी भाकरी घेतल्यामुळे पचायला हलकी असते. त्यानंतर मी एका परातीमध्ये खाली पीठ लावून ही भाकरी त्याच्यामध्ये थापून व्यवस्थितपणे गोलाकार ह्याच्यात थापून घेतली आहे. त्यानंतर मी तवा गरम करून त्यामध्ये ही भाकरी टाकली आहे आणि त्याच्या पाठीमागच्या साईडला पाणी लावलं आहे आणि हे पाणी जिरे पाणी व्यवस्थितपणे आटेपर्यंत आपल्याला भाकरी तशीच ठेवायची आहे आणि ह्या ह्यावरचे पाणी आटले की आपल्याला पलटी करून घ्यायची आहे आणि आपल्याला खालची साईड भाजेपर्यंत ही भाकरी आपल्याला तशीच तव्यामध्ये ठेवायची आहे. एक एक ते दोन मिनिट साधारणतः भाकरी आपल्याला अशीच ठेवायची आहे आणि आपल्याला अंदाज आल्यानंतर भाकरी भाजले की आपल्याला खालून भाकरी अज्जात उचलून घ्यायची आहे आणि भाकरी व्यवस्थितरित्या भाजून घ्यायची आहे. भाकरीच्या चारी साईड गोलाकार चारी साईडने आपल्याला व्यवस्थितरित्या खाली परतून घ्यायची आहे. भाकरी करताना व्यवस्थितपणे भाकरीचे पीठ जर मऊ झाले तर भाकरी पटकन गोल होते, अन्यथा भाकरी ही फाटते. भाकरी पलटी करून आता आपल्याला व्यवस्थितपणे खालच्या साईडनं त्याला शेप द्यायचा आहे. ही बघा आपली आपली भाकरी फुगली गेली आहे. महाराष्ट्रामध्ये नॉनव्हेजसोबत साधारणतः भाकरी ही सर्व ठिकाणी बनवली जाते. तुम्हीही ट्राय करा. तुम्हाला ही भाकरी बनवण्याची पद्धत कशी वाटली ती जरूर सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर शेअर नक्की करा. अशा रीतीने भाकरी आपली बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता की भाकरी ही पूर्णपणे भाजली गेली आहे. प्रत्येकाने संध्याकाळच्या आहारात भाकरी इन्क्लूड करावी. भाकरीमुळे वजन नियंत्रित राहण्यास मदत होते. तुम्ही ही रेसिपी ट्राय करा, भाकरी ट्राय करा आणि कशी झाली, जमते का नाही ती कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. Thank you.